खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. प्रेम केलं होतं मी, कुणाचा खून नव्हता केला. वा, काय एक्सप्लेनेशन आहे. म्हणे प्रेम केलं होतं. प्रेम ना लग्नाआधी करायचं असतं. लग्नानंतर जे केलं जातं त्याला प्रेम नाही, व्यभिचार म्हणतात. आणि तुम्ही व्यभिचारी आहात. तपस्या. ओरडू नका मिस्टर राऊत. ओरडता मलाही येतं आणि तुमच्यापेक्षा जास्त जोरात ओरडता येतं. ताई प्लीज जाऊ दे ना ग, तू चल बरं आत. सई तिचा हात पकडत म्हणाली. आज वातावरण नेहमीपेक्षा जास्तच भडकलंय हे तिला दिसत होतं. उगीचच रागाच्या भरात काही अघटित घडायला नको म्हणून सई तपस्याला शांत करायचा प्रयत्न करत होती. चूक झाली माझी, खूप मोठी चूक झाली माझी, जे मी तुला तुझी आई गेल्यानंतर इथे घेऊन आलो. स्वाती तुला घरात ठेवायला नाही म्हणत होती, तरी तिचं काही न ऐकता मी तुला या घरात ठेवलं. तुला हवं नको ते सगळं पाहिलं आणि आज तू माझ्यावरच बोट उगारतेस. You know what mister Raut, मला चांगलंच माहितीये तुम्ही मला या घरात का आणलं. तुम्ही माझ्यावर प्रेम करत होतात किंवा मी तुमची मुलगी आहे म्हणून तुम्ही मला इथे आणलं नाहीत, तर लोकांच्या लाजे खातर आणलेत. बायकोला तर सोडलं, पण बायको गेल्यावर मुलीला पण वाऱ्यावर सोडलं म्हणून कोणी तुमच्यावर बोट उचलू नये ना, म्हणून तुम्ही इथे मला घेऊन आलात. आणि काय म्हणाला तुम्ही की तुम्ही मला हवं नको ते पाहिलं. काय पाहिलं हो तुम्ही आणि काय केलं माझ्यासाठी? शाळेची वह्या पुस्तकं, वर्षातून 2 जोडी कपडे आणि 2 वेळचं अन्न, एवढं सोडलं तर काय वेगळं केलं तुम्ही माझ्यासाठी? ते 2 वेळचं अन्न सुद्धा मला तुमच्या या बायकोमुळे नीट खाता येत नव्हतं. उठता बसता आपली नुसती कटकट.
तुम्ही माझ्या आईच्या संसाराची राख केलीत. जे कुटुंब मी डिझर्व करत होते ना ते माझ्यापासून हिरावून घेतलं. माझ्यापासून तुम्ही माझ्या हक्काच्या बापाचं छत्र हिरावून घेतलं. तुम्ही माझ्यासाठी काहीही केलं नाहीत मिस्टर राऊत. तुम्ही सगळं काढून घेतलं माझ्यापासून.
हे जे तू म्हणतेस ना, दोन वेळचं अन्न, कपडे आणि वह्या पुस्तकं या व्यतिरिक्त तुम्ही माझ्यासाठी काही केलं नाही म्हणून, तेच मिळवण्यासाठी ना बाहेर खूप कष्ट घ्यावे लागतात. तुझ्या डोक्यावर निदान बापाचं छत्र तरी आहे. ज्यांच्याकडे ते नाही आहे ना त्यांची अवस्था जाऊन बघ जा. दर दर ठोकरे खात फिरतात असे लोक. त्यांना दोन वेळचं खायला सुद्धा मिळत नाही.
स्वातीसाठी तर आजचा दिवस खूप आनंदाचा होता, कारण आज त्यांना जास्त काहीच बोलायची गरज पडत नव्हती. तपस्याच्या रागामुळेच गिरीशच्या आत असलेला लावारस आज आपोआप फुटला होता. त्यात थोडंसं रॉकेल टाकून अजून भडका उडवायचा होता. जाऊ द्या ओ गिरीश, तुम्ही खूप काही केलं तिच्यासाठी, पण हिला त्याची कदरच नाही. हिला काय कळणार आहे कष्ट कशाला म्हणतात? दोन वेळचं आयतं गिळून दिवसभर नुसती गावाच्या मखलशा करत फिरत असते, नाहीतर कुणाची ना कुणाची तरी भांडणं घरी घेऊन येत असते. त्या व्यतिरिक्त काय येतं हिला? अरे बाप रे, खूपच उपकार केलेत हो तुम्ही दोघांनी माझ्यावर. मी आता तुमच्या या उपकारांची परतफेड कशी करू? काय करू बरं तुमच्यासाठी? हा, एक काम करते, तुमच्या दोघांच्या आभार प्रदर्शनाचे पोस्टर छापून सगळीकडे चिकटवते, म्हणजे लोकांना कळेल की एका दिलदार आई वडिलांनी आपल्या मुलीसाठी किती मोठा त्याग केलाय ते. तपस्या गालावर आलेले अश्रू उलट्या हाताने पुसत म्हणाली. खरं तर ती आतून खूप इमोशनल झाली होती, पण आजूबाजूच्या परिस्थितीने आणि घरातल्या वातावरणाने तिला बेडर आणि परखड बनवलं होतं.
तपस्या, तोंडाला आवर घाल तुझ्या.
ताई प्लीज तू चल ना ग आत. तुम्ही केलेल्या उपकारांची जाणीव आहे मला, म्हणूनच तुम्ही माझ्यावर जो काही खर्च केलात ना ते सगळं मी एका डायरीत लिहून ठेवलंय. अगदी एक एक रुपयाचा हिशोब लिहिलाय. तुमच्या सगळ्या उपकारांची परतफेड करणार आहे मी. तुम्ही माझ्यावर जो काही खर्च केलात ना तो सगळा मी तुम्हाला व्याजासकट परत करेन. काळजी नका करू.
आता ही नोकरी मिळाली आहे ना हिला, म्हणून आवाज चढलाय हिचा. इतके दिवस बेरोजगार होती तर आमच्या जीवावर जगत होती, आता नोकरी मिळाली आहे तर लगेच फुशारक्या करायला लागलीये. एवढीच जर स्वाभिमानी आहेस ना तर तू आमच्या सपोर्ट शिवाय एकटीने राहून दाखव, मग मानू आम्ही तुला. आई, अगं काय बोलतेस, कुठे जाईल ती? राहील की एखाद्या अलिशान फ्लॅटमध्ये. तिचा तो होणारा बॉस गडगंज श्रीमंत आहे, देईल तिला एखादा फ्लॅट किंवा मग करेल त्याला काहीतरी देऊन खुश, मग हसत हसत ठेवून घेईल तो हिला. सगळ्या मुली तुझ्यासारख्या कॅरेक्टरलेस नसतात, दुसऱ्यांच्या प्रॉपर्टीवर डोळा ठेवणाऱ्या. तू असंच मिस्टर राऊत यांना खुश केलं असशील, बरोबर ना? तपस्या म्हणाली. तसं स्वातीला राग आला. ती तपस्याला मारायला पुढे सरसावली, पण तिचा हात तपस्यावर पडण्याआधी सईने तिच्या हाताला धरून तिला मागे ओढलं आणि ती स्वतः पुढे झाली. त्यामुळे तपस्याच्या गालावर पडणारा हात सईच्या गालावर पडला. सई! स्वाती आणि तपस्या एकत्र ओरडल्या. स्वातीचा हात इतक्या जोरात बसला होता की आधीचीच नाजूक असलेली सई डायरेक्ट खालीच पडली. तसं तपस्याने घाईघाईने तिला पुढे होत पकडलं. सई बाळा, अगं तू कशाला पुढे झालीस? खूप लागलं का ग तुला? आई, अगं किती वाईट वागशील तू ताईशी. आपण घरात एखादा पाळीव प्राणी आणतो, त्याच्याशी सुद्धा आपल्याला काही दिवसानंतर लगाव होतो ग. मग तुला ताईबद्दल इतक्या वर्षात काहीच कसं नाही वाटलं? तुला माझं वागणं दिसतंय, तिचं नाही दिसत आहे का? ही उद्धटासारखी कशी बोलते ते दिसत नाही का? सगळं दिसतं ग मला. तिचा त्रास दिसतो, तिच्या हसण्यामागचं दुःख आणि दुःखामागचं कारण सगळं दिसतं मला. तू भलेही तिला तुझी मुलगी नको मानू दे, पण मी तिला मनापासून माझी बहीण मानते. त्यामुळे आता तिचा त्रास खरंच नाही बघवत आहे मला. ताई, तुला जर खरंच नोकरी मिळाली असेल ना तर निघून जा इथून, नको राहूस या घरात. अगं या अशा माणसांसोबत राहण्यापेक्षा एकटं राहिलेलं कधीही चांगलं. निदान तुझी सेल्फ रिस्पेक्ट तरी राहील. एकटी का ग होईना तू समाधानी राहशील.
सई, उगीचच तिला नसते सल्ले देऊ नकोस. एकट्या मुलीने घराबाहेर राहणं एवढं सोपं वाटलं का तुला?
नाही गिरीश, जाऊ दे हिला, मला पण बघू दे. जेवढं बळ हिच्या तोंडात आहे तेवढंच हिच्या हातात आहे का ते बघू तरी. किती दिवस स्वतःला पोचू शकते ती. तू बघच मोगॅम्बो, आत्ता तर तुला मी एकटीने राहूनच दाखवते. एक वेळ भुकेनी उपाशी मरेन, पण तुमच्या दारात काही मागायला येणार नाही. हो का? मग आता इथून जाण्यासाठी मुहूर्त शोधू का? चल, उचल तुझी बॅग आणि निघ या घरातून.
स्वाती, हात सोड तिचा, ती कुठेही जाणार नाहीये.
नाही मिस्टर राऊत, आज पहिल्यांदा मी तुमच्या बायकोसोबत अग्री करते. आता मी या घरात एक मिनिट सुद्धा थांबू शकत नाही. श्वास गुदमरतोय माझा इथे. असं म्हणत तपस्या तिचं सामान पॅक करायला आत निघून गेली. सई पण फरशीवर हात ठेवून उठून उभी राहिली आणि स्वतःचा गाल चोळत आत निघून गेली. ताई, मी तुला जाण्यापासून अडवणार नाही, पण इतक्या रात्री नको ना ग जाऊस. हवं तर उद्या सकाळी जा. आधी त्या जॉबचं काय होतंय ते बघ आणि त्या बॉसला म्हणावं की मला राहायला पण जागा दे. मी करेन सगळं मॅनेज सई, तू नको टेन्शन घेऊस. तपस्या स्वतःची बॅग भरत म्हणाली. सगळ्यात आधी तिने स्वतःचे डॉक्युमेंट्स बॅगमध्ये टाकले आणि मग कपडे भरायला सुरुवात केली. तिने बॅग पॅक केली तितक्यात सईने एक हँडपर्स तिच्या समोर पकडली. आता हे काय? यात थोडे पैसे आहेत, मी मोजले नाहीयेत, पण 10-12 हजार तरी असतील. ठेव तुझ्याकडे, तुला याची गरज पडेल. तुझ्याकडे इतके पैसे कुठून आले? तुझ्यासाठी जमा करत होते. आई खर्चाला जे पैसे द्यायची त्यातले थोडे थोडे करून मी बाजूला टाकत होते. 2 महिन्यांनी तुझा बर्थडे आहे ना, मग गेल्या वर्षीपासूनच थोडे थोडे करून जमा करत होते. या बर्थडेला मला तुला छोटे का होईना पण सोन्याचे कानातले गिफ्ट करायचे होते म्हणून साठवत होते.
I love you Sai, Tapasya तिला गच्च मिठी मारत म्हणाली. थोडा वेळ दोघी अशाच एकमेकींना मिठी मारून उभ्या होत्या. थांब, अजून एक द्यायचं राहिलंय, असं म्हणत सई तिच्यापासून बाजूला झाली आणि तिने स्वतःचा मोबाईल घेत तपस्याला एक नंबर सेंड केला. माझ्या मैत्रिणीच्या वडिलांचं एक लॉजिंग आहे, मी तिला फोन करून तू येणार असल्याचं कळवते. निदान 7-8 दिवस तरी तू तिथे आरामात राहू शकतेस. त्यानंतर मात्र काही करून तुझ्या बॉसला घर देण्यासाठी कन्व्हिन्स कर. स्वतःचं सगळं सामान घेऊन तपस्या बाहेर आली. पण बाहेर ना गिरीश होते ना स्वाती होती. दोघेही त्यांच्या रूममध्ये जाऊन बसले होते. तपस्याला स्वातीकडून तशाही काही अपेक्षा नव्हत्या, पण जो माणूस स्वतःला आपला बाप म्हणवतो निदान त्याने तरी बाहेर थांबायला हवं होतं, अशी एक भोळी आशा तिच्या मनात होती. पण आज तर तीही संपुष्टात आली. त्यामुळे इथून पुढे कधीच कुणाकडून कसलीच अपेक्षा करायची नाही हे तिने मनात पक्क ठरवलं होतं. सईचा निरोप घेऊन ती घरातून बाहेर पडली. तिने तिथून रिक्षा पकडली आणि सईने दिलेल्या ॲड्रेसच्या दिशेने जायला निघाली. रिक्षात बसल्यावर ती पुढे काय करायचं याचा विचार करू लागली. तप्पू, तू घर सोडून तर निघालीयस, अगं पण आता पुढे काय? त्या अँग्री यंग मॅनने तुला फक्त इंटरव्ह्यूसाठी बोलवलंय, जॉब दिला नाहीये. त्याने जर आपलं सिलेक्शन केलं नाही तर पुढे काय? कसे फेडणार आहेस तू त्याचे 1 लाख रुपये? करंगळीचं न कुरतडत ती मनाशी स्वतःशी बोलू लागली. तितक्यात अचानक रिक्षा चालकाने ब्रेक दाबला आणि ती पुढे झुकली गेली.